बद्दल सातत्याने आता जे काही लाडक्या बहिणींचा निर्णय घेतला तो तुम्हाला माहिती आहे. आजच मी पावणे चार हजार कोटीच्या चेकवर फाईलवर सही केली, मे महिन्याचे माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे देण्याच्या करता. मी सकाळीच आदितीला सांगितलं की पावणे चार हजार कोटी रुपयाची फाईल क्लिअर झालेली आहे. दोन तीन दिवसात त्यांच्या अकाउंटला माझ्या बहिणींच्या, लाडक्या बहिणींच्या ते पैसे त्या बाबतीमध्ये जातील. शेवटी आपल्याला जनतेचं काम करायचं आहे. आज अवकाळी पाऊस चालू आहे, कुठं कुठं फार नुकसान झालेलं आहे, त्याच्याबद्दलची पण साधक बाधक चर्चा आम्ही मंत्रिमंडळामध्ये केलेली आहे. तिथंही माझा शेतकरी हा अडचणीत राहता कामा नये, त्याला तिथनं कशी मदत करता येईल, त्याचे पंचनामे कसे करता येईल याही बद्दलचा प्रयत्न आमचा चालू आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की आज जे जे मान्यवर
तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. पहा, सर्व लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्याची इथं प्रतीक्षा लागलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी ह्या मे महिन्याच्या हप्त्याची इथं वाट पाहत आहेत. तर पहा, आपण दोन अपडेट इथं आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तर पहा, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींचा मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार, अजित पवारांनी जी मोठी अपडेट दिलेली आहे ती देखील आपण यामध्ये पाहणार आहोत. आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जी आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे ती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर पहा, लाडक्या बहिणींचा मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर अजित पवारांनी दिली मोठी माहिती. तर पहा, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी माहिती इथं त्यांनी दिलेली आहे. तर ती काय आहे, तर पहा, लाडक्या बहिणींना अजूनही मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली, त्यानुसार प्रत्येक पात्र लाडक्या बहिणीला महिन्याला दीड हजार रुपये हे दिले जात आहेत. तर पहा, लाडक्या बहिणींना आर्थिक मदत म्हणून आपल्या सरकारतर्फे हे दीड हजार रुपये इथं दिले जात आहेत. पहा, मात्र निवडणुका झाल्यानंतर महिन्याचा हप्ता जमा होण्याची तारीख पुढे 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 जात आहे. पहा, म्हणजेच निवडणुका झाल्यापासून लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो एका वेळेवर येत नाही. कोणत्याही तारखेला हा हप्ता महिलांच्या खात्यावरती जमा केला जात आहे, त्यामुळे महिलांना वेळेवर पैसे मिळत नाही. अशा स्थितीत त्यांना अशा स्थितीत त्यांना हप्ता जमा होण्याची वाट पाहावी लागत आहे. अनेक वेळा तर बँकाचे हेलपाटेही मारावे लागत आहेत. तर पहा, लाडकी बहिणीचे हप्ते वेळेवर मिळत नाहीत ही सर्व लाडक्या बहिणींच्या तक्रारी आहेत. तर पहा, सर्व लाडक्या बहिणी ह्या हप्ता जमा झाला की नाही यासाठी त्यांची बँकामध्ये दररोज गर्दी होत आहे. पहा, त्यातही जर पैसे जमा झाले नसतील तर मनस्ताप होतो तो वेगळाच. मे महिना संपत आलेला आहे तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे तो अजूनही जमा झालेला नाही. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे त्याबद्दलचं एक मोठं विधान इथं त्यांनी केलेलं आहे.
पहा, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत दहा हप्ते इथं वाटप झालेले आहेत. तर दहा हप्त्याचे पंधरा पंधराशे रुपयांप्रमाणे आतापर्यंत लाडक्या बहिणींना पंधरा हजार रुपये हे त्यांना इथं मिळालेले आहेत. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पंधरा हजार रुपये मिळाले का हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना अजूनही मे महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. त्यात आता अजित पवारांनी लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता कधी मिळेल याचे संकेत त्यांनी इथं दिलेले आहेत. अजित पवारांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आजच पावणे चार हजार कोटींच्या फाईलवर मी सही केलेली आहे, त्यामुळे मे महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लवकर जमा केला जाणार आहे. पहा, म्हणजेच ही सर्वात मोठी बातमी आपल्या लाडक्या बहिणींसाठी असणार आहे. ही एक आनंदाची बातमी त्यांच्यासाठी असणार आहे. पहा, चार हजार कोटींची जी फाईल आहे त्या फाईलवर आत्ता सही झालेली आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींचा जो निधी आहे तो इथं महिला व बालविकास कल्याण विभागाकडे इथं पाठवण्यात आलेला आहे. आता आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींचे पैसे आता लवकरच मिळून जाणार आहेत. त्यांच्या फाईलवर सही केलेली आहे, त्यामुळे पुढच्या काही दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. वीस मे नंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही जे पैसे आहेत, हा जो अकरावा हप्ता आहे मे महिन्याचा, तो इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी इथं घाबरायची काहीच कारण नाही. सर्व लाडक्या बहिणींना पुढील आठवड्यामध्ये ही पैसे इथं त्यांच्या खात्यावरती प्राप्त होऊन जाणार आहेत. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आत्ताची बातमी इथं म्हणावी लागणार आहे. मे महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांना इथं मिळून जाणार आहे. तसेच पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आत्ताची सर्वात एक मोठी बातमी देखील दुसरी एक समोर आलेली आहे. ते म्हणजे मे आणि जूनचा जो हप्ता आहे त्याबद्दलची ही मोठी अपडेट इथं समोर आलेली आहे, ती आपण इथे पुढे पाहणार आहोत. तर पहा, तुम्हीही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहात का? मग तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी ह्या योजनेच्या अकराव्या हप्त्यासंदर्भात आहे. पहा, इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अकराव्या हप्त्यासंदर्भात जी मोठी बातमी आहे ती इथं पुढे समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा जो अकरावा हप्ता आहे तो कधीपर्यंत खात्यात येणार या संदर्भात एक मोठी माहिती समोर आलेली आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र लाडक्या बहिणींना आपण महिन्याला पंधराशे रुपये देत आहोत. म्हणजेच एका वर्षात या योजनेच्या माध्यमातून पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अठरा हजार रुपये हे जमा केले जात आहेत. आपल्या सरकारतर्फे आपल्या लाडक्या बहिणींना आधार म्हणून एक घरपरपंच चालवण्यासाठी ही सरकार आपली रक्कम त्यांना इथं देत आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एकूण दहा हप्ते वर्ग करण्यात आलेले आहेत. पहा मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हा जो दहावा हप्ता आहे याचे देखील पैसे दोन ते तीन मेला इथं आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती प्राप्त झालेले आहेत. या योजनेचा पहिला हप्ता हा जुलै दोन हजार चोवीसमध्ये मिळालेला होता.
आत्तापर्यंत जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल दोन हजार पंचवीस या दहा हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती प्राप्त झालेले आहेत. तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले ते तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा, मे महिन्याच्या दोन आणि तीन तारखेला लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता होता तो मिळालेला होता. म्हणून आता योजनेचा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार हा सवाल इथं उपस्थित होतोय. पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचा जो हप्ता होता तो मे महिन्यामध्ये जमा झालेला होता. म्हणून आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे की जो मे महिन्याचा हप्ता आहे तो या महिन्यामध्ये येणार का जून महिन्यामध्ये येणार. तर पहा, त्याबद्दलचीच अपडेट आहे ती आपण पाहणार आहोत. मे महिन्याचा शेवटचा आठवडा आता सुरू होणार आहे आणि यामुळे मे महिन्याचा हप्ता म्हणजे अकरावा हप्ता मे महिन्यात मिळणार की जून महिना उजडणार हा मोठा प्रश्न आपल्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये ते झालेला आहे. दरम्यान आता याच संदर्भात एक मोठी आणि नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर पहा, या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मे महिन्याचा लाभ दिला जाऊ शकतो असा दावा केला जात आहे. तर पहा, आज आहे एकवीस मे, आज एकवीस तारीख आहे, आज आहे बुधवार. तर आज आपण हा व्हिडिओ बुधवारी बनवत आहोत. तर सव्वीस ते तीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान लाडकी बहीण योजनेचा जो अकरावा हप्ता आहे तो पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. तथापि या संदर्भात अजूनही अधिकृत माहिती हाती आलेली नाही. यामुळे मे महिन्याचा जो लाभ आहे तो प्रत्यक्षात महिलांच्या खात्यात केव्हा जमा होणार हे पाहणे उत्सुकतेचं राहणार आहे. पहा, म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी असणार आहे, कारण येत्या चार ते पाच दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा जो अकरावा हप्ता आहे तो इथं वितरित व्हायला सुरुवात केली जाणार आहे. मे आणि जून दोन्ही महिन्याचा लाभ सोबतच मिळणार का असा देखील लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होत आहे. तर पहा, तुम्हाला काय वाटतं, मे आणि जूनचा हप्ता सोबत मिळावा का? या संदर्भात तुमचं म्हणणं काय आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे. पहा, दुसरीकडे जर मे महिन्याचा हप्ता याच महिन्यात जमा झाला नाही तर पुढील जून महिन्यात मे आणि जून या दोन महिन्याचे पैसे जमा होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. या दोन्ही हप्त्याचे एकूण तीन हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार अशी चर्चा सुद्धा इथं जोरात सुरू आहे. पण याची अधिकृत माहिती सरकारकडून देण्यात आलेली नाही. यामुळे खरंच मे आणि जून या दोन्ही महिन्याचे पैसे सोबत मिळणार का हे सुद्धा पाहणं इथं गरजेचं ठरलेलं आहे. पहा, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पात्र लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की मे महिन्याचा अकरावा हप्ता आणि जून महिन्याचा बारावा हप्ता असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना इथं सोबत मिळणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. परंतु अजूनही अधिकृत माहिती याबद्दलची समोर आलेली नाही. त्यामुळे घाबरवायची काहीच कारण नाही, काहीच गरज नाही. कारण मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे तो येत्या चार ते पाच दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यामुळे मे महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत ते लवकरच लाडक्या बहिणींना इथं मिळून जाणार आहेत. आणि जर हाच मे महिन्याचा हप्ता जून महिन्यामध्ये गेला तर नक्कीच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये त्यांना इथं सोबत सुद्धा मिळू शकतात अशी देखील शक्यता इथं वर्तवली जात आहे. तर लाडक्या बहिणीसाठी दोन्ही गोष्टी ह्या आनंदाच्या इथं असणार आहेत.